आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी अशा सगळ्याच घटकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांनी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा निर्धार केलेला आहे. त्या अनुषंगाने प्रसिद्धीपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. 11/8/2024 हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. मार्च 2023 मध्ये सांप्रत राज्य शासनाने 17 लाख सरकारी कर्मचारी शिक्षक यांच्या 7 दिवसांच्या संपात न भूतो न भविष्यती उद्रेक अनुभवला आहे. या नेमस्त परंतु प्रखर असणाऱ्या आंदोलनाचा सकारात्मक विचार करून राज्य शासनाने कर्मचारी शिक्षकांच्या समन्वय समितीसह दीर्घ चर्चा केली. त्यावेळी खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शनप्रमाणे कर्मचारी शिक्षकांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात येईल अशी लेखी हमी दिली. त्यानंतर डिसेंबर 2023 पर्यंत त्याबाबत कोणतीच सकारात्मक प्रगतिशील कार्यवाही दिसून न आल्यामुळे कर्मचारी शिक्षकांनी पुन्हा 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपाची घोषणा केली. सदर संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनासह पुन्हा झालेल्या चर्चेनुसार तत्कालीन अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली. परंतु पुन्हा येरे माझ्या मागल्याप्रमाणे आजपर्यंत शासनाने कोणत्याही स्वरूपात सुधारित पेन्शन संदर्भातील शासन निर्णय किंवा अधिसूचना अद्याप पारित केलेली नाही. त्यामुळे राज्यातील सुमारे 8.5 लाख संबंधित कर्मचारी शिक्षक संतप्त झाले आहेत. सुधारित पेन्शनच्या भवितव्याबाबत ते चिंतित झाले आहेत. तसेच केंद्राप्रमाणे ग्रॅज्युएटी द्या, 12 वर्षानंतर सेवानिवृत्तीचं वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना करा, केंद्राप्रमाणे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अथवा अधिसूचनेद्वारे नियुक्ती प्रक्रिया सुरू झालेल्या कर्मचारी अथवा शिक्षकांना 1982ची जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करा, सेवानिवृत्तीचं वय 60 करा, विविध संवर्गातील रिक्त असलेली 40% पदे कायमस्वरूपी नियुक्तीद्वारे भरा, विना अट अनुकंपा तत्वावर नियुक्ती द्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, शैक्षणिक विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष चर्चासत्र आयोजित करा, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करा, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय द्या अशा प्रलंबित मागण्यांबाबत मुख्य सचिव पातळीवर चर्चासत्र आयोजित करून शासन निर्णय पारित केले जातील असे निसंदिग्ध आश्वासन शासनातर्फे देण्यात आले होते. या आश्वासनाला वाटाण्याच्या अक्षता तर लावल्या नाहीत ना, अशी भावना सर्वदूर महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांच्या मनात उत्पन्न झाली आहे. एकंदरीत वरील परिस्थितीमुळे राज्यातील 17 लाख कर्मचारी शिक्षक कमालीचे संतप्त झाले आहेत. नाईलाजाने त्याचा हा संताप गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप आंदोलनाचा निर्णय काल मुंबईत झालेल्या राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सभेत एकमुखाने घेण्यात आला. कर्मचारी शिक्षकांना दिलासा देणारी कार्यवाही करणे राज्य शासनाला सहज शक्य आहे. राजकीय इच्छाशक्ती दाखवून शासनाने आगामी तीव्र संघर्ष टाळावा अशी अपेक्षा समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी यासमयी व्यक्त केली आहे. असं प्रसिद्धीपत्रक माननीय निमंत्रक समन्वय समिती महाराष्ट्र राज्य तथा सरचिटणीस मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांनी या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 29 ऑगस्ट 2024 पासून राज्यातल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाविषयी हे अत्यंत महत्त्वाचं असं प्रसिद्धीपत्रक आहे. सदर प्रसिद्धीपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.